नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ज्या बहिणींकडे रेशन कार्ड आहेत, ज्या बहिणी नियमित रेशन कार्डवरून नियमित त्या रेशन कार्डवरून धान्य घेतात आणि ज्या बहिणींचे ration card E K Y C आहेत आणि ज्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे आणि त्यांचे आजच्या तारखेला ॲक्टिव्ह आहे आधार कार्ड आणि ज्यांचे डी बी टी ऑन आहे, अशा सर्व बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अशा बहिणींसाठी आता नवीन वर्षामध्ये नवीन अकरा योजनांचा लाभ तुम्हाला होणार आहे. आता ज्या ज्या योजना आधी होत्या त्या म्हणजे केंद्र सरकारकडे होत्या, आता राज्य सरकार म्हणजे आपलं महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आपल्या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आता नवीन अकरा योजना आणलेल्या आहेत. पण त्यासाठी काय अटी आहे, काय पात्रता आहे आणि काय आहे त्या अकरा योजना, हे सर्व बघण्यासाठी लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ तुम्ही बघा.